नमस्कार ग्रामपंचायत तीन सरपंच प्रसाद श्री तुम्ही भात असाल हा जो चोंडी पुलाची तूम जो रस्ता आहे तो सातीचे साईडला जाणारा म्हणजे गुरु ग्रामपंचायत की मातीतील शेवटची जी हद् आहे हा साईडला हा दिवसाचा पूल आहे तो जोड रस्ता म्हणून सातीच्या पुलाला जोडला जातो आणि हा पूल अत्यंत याचा म्हणजे पाडा येण्यासाठीच आता आलेला आहे त्याच्यानं केव्हाही कधी तो पूल पडू शकतो आणि अपघात होऊ शकतो कारण की गेले कित्येक वर्ष हा दोन्ही ग्रामपंचायतीला ग्रामपंचायती माती जे असा जोडणारा पूल आहे आणि ह्याच्यावरून नेहमीच वर्दळ असते शाळेचे विद्यार्थी आहेत किंवा इतर राहणारे सगळे ग्रामस्थ आहेत तुमचं बोंबडकुलपाडा सातेचे कातळपाडा ही सगळी जी लोकं आहेत ती ह्याच रस्त्याचा वापर करत असतात शिवाय शालेय विद्यार्थी वापर करत असतात कर तर सदरचा पूल हा रस्ते झाला असून तो केव्हाही पडेल तर माझी शासनाच्या दप्तरी विनंती आहे की लवकरात लवकर मान्य जिल्हाधिकारी यांनी पाणी करून हा पूल पुलाचं काम पावसाळ्याच्या पूर्ण करावं कारण की जेव्हा भरती ओटीचं पाणी जेव्हा जमतं त्यावेळी ह्या पुलाच्या वरून देखील पाणी जातं त्यामुळे ह्या पुलाची उंची देखील वाढ वाढवावी लागेल त्यानंतर आर्थिक तरतूदसुद्धा म मोठी करावी लागेल जेणेकरून हा मोठा ब्रिज तयार झाला तर याचा दोन्ही गाड्या एका वेळी जातील मोठमोठ्या गाड्या दोन्ही वेळा एका वेळी या जा करतील पद्धत मोठ्या स्वरूपात त्यांनी बनवलं पाहिजे जेणेकरून ह्या आमच्या सर्व आद्यथी ग्रामस्थांचा हा प्रश्न मार्गी लागेल